शेअर क्रिप्टो करन्सीमध्ये 1.5 कोटींची फसवणूक. अमरावती. शेअर मार्केट आणि क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणुकीच्या नावावर लाभाचे आमिष देऊन तब्बल 1.5 कोटींची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी आंतरराज्यीय टोळीतील 5 आरोपींना शहर पोलीस आयुक्तालयातील आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. यामध्ये एका महिला आरोपीचा देखील समावेश आहे. अटक केलेले आरोपी स्थानिक तसेच अकोला येथील रहिवासी आहेत. या संदर्भात शहर पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी अधिक माहिती दिली. काही दिवसांपूर्वीच शेअर मार्केट व क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणूक करण्याच्या नावावर अधिक लाभाचे प्रलोभन देऊन एका महिलेची 1,53,57,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यावर आर्थिक गुन्हे शाखा आणि सायबर सेल तपास करत होते. तपासादरम्यान अमरावती शहरातील एका तरुणीला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. तिने दिलेल्या माहितीच्या आधारे अकोला येथील शुभम गुलाये वय वर्ष 23, गौरव अग्रवाल वय वर्ष 23, नमन डहाके वय वर्ष 23, रवी मौर्या वय वर्ष 23 यांना देखील अटक करण्यात आली. या सर्व संशयित आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले होते. त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणात आरोपींकडून विविध बँकेचे पासबुक, ATM card, SIM आणि मोबाईल जप्त करण्यात आले आहे. फसवणूक झालेल्या रकमेपैकी 42 लाखांपेक्षा अधिक रक्कम ही वेगवेगळ्या 14 बँकेच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आली आहे, तर उर्वरित रक्कम ही इतर बँकेच्या 216 खात्यांमध्ये ट्रान्सफर करण्यात आली होती. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. पोलीस आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकारच्या सायबर फसवणुकीत मुख्य मास्टरमाइंड हा विदेशातून हे रॅकेट चालवतो. बेरोजगार व आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या तरुण तरुणींना या फसवणुकीच्या जाळ्यात अडकविले जाते आणि त्यांच्या माध्यमातूनच ऑनलाईन फ्रॉड केला जातो. विशेष म्हणजे सर्वांना यासाठी ट्रेनिंग दिले जाते. आता पोलीस पकडलेल्या आरोपींची चौकशी करत आहेत. त्यांच्याकडूनच अन्य मोठे खुलासे या प्रकरणात होण्याची शक्यता आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Amravati.